सो हे गाईज, आता आजचा दुसरा दिवस. काल मी गाईज बघा मच्छी आणले.
बिना पाणी आहे ना.
हे असं घोसल्याचे घोसलेच आहे त्याचं पण. मोठे अंबल ते घोसल्याचे घोसले. अंकलला सांगायला पाहिजे पाडायला नंतर.
काढायचे.
काय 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 आहे?
आणि
फणस पण आहे आणि तो आला ना.
दाखवू हा.
गाईज, बाळा, चिऊ, मी, आम्ही बसलोय. नाही पडणार रे. आमची जत्रा नाही भरत आता एवढी. पहिले गावात होतो तेव्हा जाम भरायची, आता नाही एवढी भरत. ए, मला होडीत पण बसायचं आहे.
मी बी.
एवढीच आहे आमची जत्रा. So hey guys, welcome back to our channel. So this is AshRAIKENI. So guys, आता साताऱ्याची जत्रा झाली, आता आले आमची जत्रा, म्हणजे
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
की चिंचपाडा गावाची जत्रा. सो दरवेळेसप्रमाणे आमची जत्रा असते कुठं?
शिळा.
शिलात <laughs> आंटीकडं. सो आम्ही कधीच आलो, म्हणजे लसूण मिसून सोलून झाला.
पण आम्ही मगाशी दाखवला नाही.
यावेळेस काय जास्त जत्रा नाही आमची मोठी, म्हणजे हाय पण कळेल तुम्हाला उद्या, कमी आहे.
हाय पण कमी आहे. उद्या आपल्याच घरातली.
सो हां, सो आता आमचा लसूण बिसून सोलून झाला सगळा.
आता जेवण पण झालं आमचा अर्धा.
आणि आमचा जेव्हा इथं आमच्या मम्मीचा बसल्यान जवाळा, दोन ताईसा, दोन मम्मीचा.
दोन मम्मी.
ए, ती कशी जेवते बघ, कशी केवढू केवढूशी जेवते गाई. Focus focus focus. खातो घास कौशी ती भाजी घेताय.
चल चल चल.
अशा प्रकारे आम्ही गेलतो आज हनुमान जयंती का जन्मोत्सव,
जयंती, हनुमान
नहीं.
जयंती.
म्हणजे थांब बघू आपण.
मागच्या वर्षी
सो आज आम्ही गेलतो राजताईकडं, वाघेली पण गेलतो, पण तिथं काय ब्लॉग केला नाही. सो इथला करतो डायरेक्ट. सो आता तर सगळी जेवतात आणि आम्ही आमची मेहंदी डिसाईड करतो.
आणि सिक्रेट नंतर सांगू.
सिक्रेट काय
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
तो तुम्हाला कळेल नंतर, जाऊ दे. हा असला काय तर कळेल, नाही तर नाही.
सो अशा प्रकारे आता आजची तयारी झालेली आहे. आपण बघूया पुढे पुढे. आता रात्र झाले, झोपायचा टाईम नाही झाला अजून, म्हणजे होईलच. सो आपण बघूया पुढे पुढे, जर काय भेटला तर मी नक्कीच ब्लॉग करेन, नाहीतर आपला उद्याचा दिवस. सो चलो, मिलते थोडी देर बाद. बाय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता आम्ही खातोय कुल्फी. सगळ्यांची कुल्फी संपली, अजून आमची खायची चालू आहे आणि संपल्यावर मला लक्षात आला जाऊ. बघा, मेहंदी चालू आहे चिवची आमची.
मम्मी झोपली.
छोटी मम्मी झोपली, टीव्ही बघत होती.
तुमची बहीण तुम्हाला परेच की तिचा इंट्रोडक्शन करून देत असं पहिले.
हो, आमची जर्मनी कुत्री.
बाळा शाना आहेस का तिकडं?
नाही, आम्ही दोघी
आता इथं भांडण चालू.
कशाला आहे? ही आमची जागा आहे.
आता उतरले नाही ना तिकडे.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है.
आणि आम्ही आलोय. आणि डोक्यावर पडला. काय गं?
हम तो बिलकुल नहीं.
गाईज, कूलरच्या खाली झोपायला इथे भांडणं चालू आहेत.
कूलरच्या खाली कोण झोपणार? डॉलताई बाळा का अश्रू?
मी झोपणार आहे का?
कारण इथं जाम गरम आहे. ऐ, कूलर
मोठ्या आहेत ना, मोठ्या सारख्या राहा.
कळलं का? मोठ्या आहेत, मोठ्यासारख्या ऱ्या.
काय ना दिवस आपण दोघे इकडे झोपूया.
The next day.
So hey guys, आता आजचा दुसरा दिवस. काल मी झोपलो, कुल्फी विल्फी खाल्ली, मग झोपलो आणि आता उठलोय. चिऊ आमची उठली, आंघोळ पण केली. फक्त आवरायचा बाकी तिचा. आम्ही आत्ताशी उठलो आणि इथं आंघोळ्या पण झाल्या. ही बघा आंटी. मॅडम मे कुठे गेली? ही बघ आमची किटी.
हाय करण.
हॅलो.
स्वागत तो.
मोठे मी बघा. मोठे मी आंघोळीला कोण गेलंय? मम्मी.
सो चलो अभी निकलते बाहर.
कोणाच नाही, आपण जाऊ शकतो खाली, पण एवढं
बाबा ही सुष्मिता कुठे गेली?
गेली ती. चला. काय माहित. सुष्मिता ताई, अरे चल बाहेर तर जा.
नको जाऊ.
नंतर नंतर.
मी कोणसे कपडे घालू मी?
को पैसा बर्बाद.
अरे पण ते घालू कुठले घालू? सो गाईज आता कोण गेला? सो गाईज आता आंघोळीला गेलाय कोणतरी, नंतर मग मी जाईन लास्ट. सो चला आपण भेटूया आंघोळ बिंघोळ झाल्यावर नाश्ता करता.
लपून बसली बघा आश्रमची भाकऱ्या खायला.
सो गाईज आता आम्ही इथं बसलो काळी भाकरी खायला, आज नाश्त्याला भाकरी खायला.
खाली कुठे ठेवतं? लपून लपून खाता काय तुम्ही?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
गाई बघा मच्छी आणले.
Oh my God! Wow! Oh my!
बिना पाणी आहे ना म्हणून नाचतंय. पाणी नाही ना. आणि चला. ते बघ तिथं तोंड दिलंय. ए, आंटी, तिथं तोंड बघ.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
ते बघ रक्त तिकडं, तिकडं, ते बघ तिकडं. आतमध्ये खोलून बघशील ना, तर एवढं रक्त
तुम्ही इथंच आहे.
गाईज अशा प्रकारे आमची मच्छी आजची. सगळं रक्त बाहेर दादा मच्छी जाते. ते आवळं बघा किती आहे. थांबा मी तुम्हाला दाखवतो. बघा इथं परत वरती पण आहे ना. अजून कुठं आहे बाई? इथं इथं.
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
हे असं घोसल्याचे घोसलेच आहे त्याचं पण. मोठे अंकल ते घोसल्याचे घोसले. अंकलला सांगायला पाहिजे पाडायला नंतर.
गाईज, आता आम्ही आमची जी तुम्हाला मगाशी आवळं दाखवली ती तोडलेली, त्याच्यात एवढा संपली, म्हणजे एवढी वाटी भरून होती, सगळी संपली. मसाल्यात मिक्स केली ती सगळ्यांनी खाल्ली.
परत आम्ही जाऊ
आता परत जाऊ तोडायला.
आता, परत जाऊ आता ना दीदी, चल.
थांब जाऊ थोडं उशिरा. या कपडे धुतात.
काही तू पण
कपडा धो कपडा. अजून आणून देऊ का कपडे? आमचा परत आला आणि आमच्या बाळाला का कामाना बघा परत तोडली.
काही मी आता फटक्यात पाडली.
काठी घेतात ती फेकतात, त्याच्यावर दगडा फेकतात.
ही घे.
ठेव इथं.
पिशवी घ्यायला पाहिजे. पिशवी अंद्रा बेरे असं काय पिशवी अंद्रा आतून घरातून.
ही बघा सगळी जाम म्हणजे जाम बोरं आहेत ती बघा.
ए काठी मागं फेकू काकाची. दीदी काठी फेकतोय, आवल्यावर फेकतोय.
मला काठी नको बिगू नको.
पत्रा नाही.
गाईज बाळाने असला मारला ना, असली धोधू सगळी पडली. पण ती आमची जुनी व्हिडिओ चालू नव्हती केली.
थांबा, परत मारू का गाईस?
मार चल बघू तुझा निशाणा.
मार मार चल आमच्या लोक परत.
गाईज सगळा हात घाण झाला, मी आलो हात धुवून. गाईज आता आम्ही गपचूप काढताव. आंटी आम्हाला वरडून गेली काढू नका म्हणून, तरी आम्ही काढताव. ही बघा, हे पाना काढ त्यातली.
गाई तेवढी अरे भीती आम्ही
ए इथं मार ना, इथं याच्यावर मार ना.
त्याच्यावर बोला ना कौशी नको.
बघू दे इथं मी मारतो, माझा लागते का?
ए दीदी मार,
ये क्या चल रहा है शमशेर सिंह जी?
बोलू नका.
कोणतरी आलाय वाटतं.
प्रेस तू उठ. अय प्रेस इकडे, इथं लक्ष ठेव कोणाला का. उठ लवकर, इकडशी ये तू इथं. बघ प्रेस इथं उभा राहायचं ना, फक्त लक्ष ठेवायचं कोण येतंय का.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बहुत तेज हो रहा है।
तू तू बुटकी आहे, तू का बस. ही बघा आमची योगी दीदी.
मी तो बहुत पाण्याची मागे.
अरे इथली उचला नको.
ए पावडे दीदी बघ, हे तुझा लागल कोणला पण
ट्राय करायला. इथली पडली, उचला उचला.
अरे लात कुठे मारू?
उचला रे पटापट. मोठी राग रांजवेश.
ए दीदी, आपण घेऊन जाऊ.
सो गाईज, मी मगाचपासून बोरं बोरं बोलते, तर ती बोरं ना आवळे आहेत, तुम्हाला कळलंच असेल. सो येस, तर ही आहे आवळं. चला आता खेळा.
अभी मजा आएगा ना.
ती थेली आम्ही भरली, बदलली आता. चला आता खेळू ना नंतर.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
Once more, once more.
छान वाटलं की नाही?
हाय, तिथे गेलाय.
देखो, शेबडी शेबडी. मी पण करतो बॉल आणि बॅट your ball.
कर मेरे को जानता नहीं है ये.
या खोबडी परत आता मी.
सो गाईज, जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये बोलले की सगळीकडे जत्रेला देवाची काठी फिरवली जाते अख्ख्या गावभर, तसंच आमच्या इकडे पण आमच्या जत्रेला पण काळभैरव देवाची काठी अख्ख्या गावात फिरवली जाते. आणि इथे तुम्ही बघू शकता, ही आहे ती काठी. तुमच्या इथे पण फिरवतात का नाही ते मला कमेंट करून सांगा. इथं आमच्या इथे सगळी अशी नाचतायत मंदिरात आमच्या का. आणि ही बघा, आता ही अशी वरती लावलंय काठी. हां, ही बघा. सो गाईज, आम्ही आलो आता, आमची इथं जत्रा भरले, तो जास्त नाही भरत तरी पण आम्ही आलोय. ही बघा आमची बालासा पॅन्ट घालते आपली. हा, पॅन्टीला धरून उड्या मार. ही जीव. चला पुढं पुढं जाऊ, तसं आम्ही तुम्हाला दाखवतो. गाईज, बाळा, चिऊ, मी, आम्ही बसलोय. नाही पडणार रे. ती बघा, ते आमची मेंबर सगळी खाली उभे आहेत.
आम्ही तिघच आहे, आम्हाला भीती नाही वाटत म्हणून आले.
जम्पिंग जपांग मध्ये पण.
पण
आई सगळी बालासा जम्पिंग जपांग मध्ये पण बसून आली. इच्छी तुम्हाला आमची सगळी जत्रा दिसेल. आमची जत्रा नाही भरत आता एवढी. पहिले गावात होतो तेव्हा जाम भरायची, आता नाही एवढी भरत. ए, मला होडीत पण बसायचं आहे.
मी बी
एवढीच आहे आमची जत्रा.
ये तू धरून.
आपल्याला घेतोय
आपण पण ना.
काय ग दीदी?
ए बिटक्या, ए बस आपण सोबत. फास यावाचा आहे.
आता आम्ही कशात बसलो?
होडीत होडीत.
प्रेस कशात बसलो आपण? वरी. आणि बाळा घाबरलाय.
आता आमचं आकाश पाळण्यात आणि होडीत बसून झालं आणि आम्ही आलो आता ते खायला. थोडीशी मागं. तो गाईज, आता आमचे मंचुरियन खाऊन झाले तिथून. आता आम्ही आलो इथं पाणीपुरी खायला. आकाश पाळण्यात पण बसून झाला, होडीत पण बसून झाला. तो गाईज, आता आमचा खाऊन झाला. आता आम्ही आलोय तिघी नूडल्स खायला.
ओ हो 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 हो, नहीं देखा जा रहा यार, नहीं देखा।
आणि बाकी सगळी गेले गोळा खायला. आमच्या जीवेशला फक्त आईस्क्रीम पाहिजे होती, मग तो आईस्क्रीम, आम्ही तिघी नूडल्स आणि बाकीची सगळी गोळा खायला गेलो. तो आता हे आमचा लास्ट डिश आहे, याच्यानंतर आम्ही जाऊ घरी. सो गाईज, आता इथं सगळी जेवायला बसलेत. सो गाईज, आता सगळी बसलेत जेवायला. आमचं झालं जेवण. गाईज, आता आम्ही चाललो घरी. Bye bye. ए बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चलो आत्या, चल चला मामा, चलो बाय बाय कुत्तो.
क्या बढ़िया था गुरु.
सो गाईज, आता आपली जत्रा इथंच संपली. तुम्हाला आमची जत्रा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तुमच्या इथं जत्रा असते का आणि कशी असते ते पण कमेंट करून सांगा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज ashru22 2012ला पण फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय.